तर आपण सध्या आहोत नांदेड जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यातील माळेगाव यात्रा या गावामध्ये. हे तुम्हाला लाईव्ह चित्र बघायला मिळत आहे. दक्षिण भारतातील सर्वात मोठी समजली जाणारी दुसऱ्या क्रमांकाची यात्रा या ठिकाणी भरविली जाते. येत्या 18 डिसेंबर रोजीपासून इथे आता या यात्रेला सुरुवात होणार आहे. 18 डिसेंबर रोजी श्री खंडेरायाची पालखी याच ठिकाणाहून निघणार आहे आणि 19 डिसेंबर रोजी पारंपरिक पद्धतीने पशुप्रदर्शन या ठिकाणी भरविले जाणार आहे. हे तुम्हाला संपूर्ण माळेगाव येथील परिसर फिरवून आम्ही दाखवत आहोत. आदर्श महाराष्ट्र न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी संपादक उदयजी गुंडिले सर आणि मी आवाज बहुजनांचा न्यूज चॅनलचे संपादक शिवाजीराव गायकवाड. आज 13 डिसेंबर रोजी आम्ही या ठिकाणी माळेगाव येथे आलेलो आहोत आणि माळेगाव येथील काय स्थिती आहे, अनेक दूरदूरून हे जे व्यापारी आलेले आहेत, जे खेळ खेळविणारे जे आहेत, आपण ज्याला म्हणतो रहाट पाळणा अर्थात आकाश पाळणा म्हणतो, या ठिकाणी फिटिंग करणे त्यांची सुरुवात आहे. 20 डिसेंबर रोजी याच ठिकाणी कुस्त्यांची भव्य दंगल होणार आहे. त्याचबरोबर 21 डिसेंबर मात्र निरंक दाखविण्यात आलेला आहे, पॉम्पलेट छापण्यात आलेला आहे माळेगाव यात्रा येथील ग्रामपंचायतच्या वतीने, कारण 21 डिसेंबर रोजी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकींचा निकाल आहे, त्यामुळं म्हणून निरंक दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे जय मल्हार नावाची मोठी भव्य अशी कमान, खंडेरायाच्या मंदिराची ही कमान आहे. आज 13 डिसेंबर असल्यामुळे आणखी 5 दिवस बाकी आहेत. 5 दिवस बाकी असतानाच माळेगाव स्थिती काय आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी जनतेकडून कशी सुरुवात करण्यात येत आहे हे तुम्हाला दाखविण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. 22 डिसेंबर रोजी आपल्याला बघायला मिळणार आहे, इथे लावणी महोत्सव होणार आहे. त्याचबरोबर 23 डिसेंबर रोजी कला महोत्सव असणार आहे आणि 24 डिसेंबर रोजी शंकरपट अर्थात बैलगाडी शर्यत या ठिकाणी भरविली जाते. मोठ्या उत्साहाने देशाच्या कानाकोपऱ्यातून ही व्यावसायिक मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. बघू शकता तुम्ही, हे नांदेड रोडवरती असलेलं ठिकाण माळेगाव यात्रा या ठिकाणी यात्रा भरविण्याची जय्यत तयारी सुरू आहे. अनेक छोटे मोठे व्यापारी, कलाप्रेमी, सर्कसवाले आपली कला प्रदर्शित करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमाई करतात आणि याची पूर्वतयारी कशी असेल हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. लाखो भाविकांची गर्दी होत असते. बघू शकता तुम्ही, हा संपूर्ण परिसर फिरवून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण आता मंदिराच्या थोड्याच अंतरावर, हाकेच्या अंतरावर असलेलं जे हे भक्तगणांसाठी जे बांधकाम करण्यात आलेलं आहे तिथून आम्ही समोर जातो आहोत. भक्त निवासस्थान आहे हे. तुम्हाला हा दाखवण्याचा एकच उद्देश आहे की यात्रा भरल्यानंतर तर या ठिकाणी हजारो नाही तर लाखोंच्या संख्येमध्ये हौसे गवसे नवसे या ठिकाणी येत असतात. मात्र कशा पद्धतीने सुरुवात केली जाते, किती मेहनत घ्यावी लागते इथे येणाऱ्या लोकांना तुम्ही बघू शकता. आपण प्रत्येक वेळी या यात्रेमध्ये येऊन जे मौत का कुवा बघत असतो, तर ते मौत का कुवाचं जे साधन आहे हे या ठिकाणी उभारणी करणं सुरू आहे. इकडे ब्रेक डान्स, त्याचबरोबर इकडे रहाट पाळणे उभे करण्यात येत आहेत. माझ्यासोबत उदयजी गुंडिले सर आहेत. सर सुद्धा तुम्हाला थोड्या वेळाने माहिती देण्याचा प्रयत्न करतील. सध्या मी तुम्हाला ही माहिती दाखवत आहे. बघा, आदर्श महाराष्ट्र न्यूज आणि आवाज बहुजनांचा न्यूज या दोन चॅनलच्या माध्यमातून आम्ही ही माहिती तुमच्यासाठी प्रकाशित करत आहोत. अतिशय महत्त्वाची आणि दक्षिण भारतातील सर्वात मोठी दुसऱ्या क्रमांकाची यात्रा माळेगाव यात्रा या ठिकाणी भरविली जाते. आता आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी सर्व कलाकार मंडळी, जे की तमाशा मंडळ जे आहेत महाराष्ट्रातील नामवंत कलावंत याच ठिकाणी येऊन रसिक प्रेमींचं मनोरंजन करतात, त्या ठिकाणाकडे आपण आलेलो आहोत. सध्याची ही परिस्थिती जर बघितली आपण तर प्रत्येक व्यावसायिक आपापल्या व्यवसाय थाटण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. हे छोटे मोठे हॉटेल्स असतात. हॉटेलमध्ये बसून प्रत्येक यात्री करूंची सोय करण्यात येते. आता सध्या तर परिसर जर बघितला आपण तर हे पूर्ण या जमिनीमध्ये आता कुरडू आहे आणि हे पूर्ण परिसर आता या ठिकाणी साफ करून स्वच्छता करून या ठिकाणीच ते तंबू उभारले जातात. नाट्य मंडळांचे, महाराष्ट्रातील नामवंत कलावंतांचे या ठिकाणी तंबू उभारले जातात. तमाशा मंडळ, महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण तमाशा मंडळ माळेगाव यात्रेमध्ये तुम्हाला याच ठिकाणी पाहायला मिळतात. आपण आता या तमाशा मंडळाच्या मार्गावरूनच थेट आपण मंदिराकडे निघालो आहोत. माळेगाव यात्रा या गावातील यात्रा भरण्यापूर्वीच्या 5 दिवसा अगोदरचं हे चित्र तुम्हाला आदर्श महाराष्ट्र न्यूज आणि आवाज बहुजनांचा न्यूज या दोन चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा उदयजी गुंडिले सर आणि मी शिवाजीराव गायकवाड आपल्यासमोर हे प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघू शकता, आता आपण श्री खंडेरायाच्या मुख्य मंदिराच्या मुख्य द्वाराच्या आतमध्ये आलेलो आहोत दुसऱ्या मार्गाने. जी तुम्हाला मगाशी कमान दाखवली ते वगळून आम्ही पाठीमागच्या बाजूने आलेलो आहोत. आता हे मंदिर, मंदिराच्या समोरचे हे चित्र, याच ठिकाणावर लाखो भाविक 18 तारखेपासून श्री खंडेरायाच्या दर्शनासाठी रांगा लावतात. काका अगोदरच सांगत आहेत रांगा लावतील म्हणून. तर आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश आता करतो आहोत. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगाव या मंदिरामध्ये प्रवेश आपण करत आहोत. आपण थेट मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर श्री खंडेरायाचं दर्शन तुम्हाला आदर्श महाराष्ट्र न्यूज आणि आवाज बहुजनांचा न्यूजच्या माध्यमातून होणार आहे. यात्रा भरण्यापूर्वीचे 5 दिवस अगोदर हे तुम्हाला मी संपूर्ण येथील दृश्य दाखवत आहोत. हे मंदिर परिसर आहे. आपण थेटमध्ये जाऊया आणि तुम्हाला आता काही वेळातच श्री खंडेरायाच्या मूर्तीचं दर्शन याच ठिकाणाहून मिळणार आहे. हे छोटी छोटी मंदिरं जे आहेत हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
आपण आलो आहोत आता थेट मंदिरामध्ये आलेलो आहोत. भाविकांची म्हणावी तशी गर्दी सध्या नाही आहे, परंतु 18 डिसेंबरपासून या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक उसळणार आहेत, मोठ्या रांगा याच ठिकाणी लागणार आहेत आणि श्री खंडेरायाचं दर्शन या ठिकाणाहून घेतलं जाणार आहे. बघू शकता तुम्ही, काही नियमांचं आपल्याला पालन करावं लागणार आहे. या ठिकाणी मनाई करण्यात आलेली आहे खऱ्या अर्थानं, परंतु आम्ही आमच्या प्रेक्षक मंडळींच्या आग्रहाखातीर या ठिकाणाहून तुम्हाला हे श्री खंडेरायांचं दर्शन घडविण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. सध्या आपण थेट गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. श्री खंडेरायाच्या मंदिरामधून हे लाईव्ह दर्शन तुम्हाला होत आहे. या ठिकाणी पुजारी म्हणून दोन पुजारी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी काही संवाद साधण्याचा प्रयत्न करूया.
तुम्हाला बटन लावा. आधी तुमची माहिती द्या.
दक्षिण भारतातील सर्वात मोठी आणि दुसऱ्या क्रमांकाची यात्रा जिथे भरते ते आहे नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील माळेगाव येथील श्री क्षेत्र माळेगाव. या ठिकाणी श्री खंडेरायाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. पुजारी माझ्यासोबत आहेत. 18 डिसेंबरपासून या ठिकाणी मोठ्या उत्साहात श्री खंडेरायाच्या यात्रेला प्रारंभ होत आहे आणि 5 दिवस अगोदरच आपण माळेगाव येथील काय स्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी मी आलो आहे. पुजारी माझ्यासोबत आहेत. अगोदर तुमचा पूर्ण परिचय आणि काय माहिती देणार आहात इथे?
अभिजित संजय पाटील, मी सर्व सुरुवाती जय मल्हार. यात्रा ही 18 डिसेंबरपासून चालू होती. मूळ स्वरूप म्हणजे वेळ अमावस्याच्या आदल्या दिवशी आपली यात्रेची पालखी असते. काही लोकांना गैरसमज असा आहे की वेळ अमावस्येपासून यात्रा चालू होती. वेळ अमावस्येच्या आदल्या दिवशी आपली देवस्वारी निघती, तिथून पुढे 5 दिवस शासकीय यात्रा चालती. जवळजवळ यात्रा आपली 70% भरण्यात जमा झालेली आहे. ह्याच्या आधी असं कधी झालं नाही की एवढे व्यापारी आता आले. त्या इथून पुढे जे होणारा काळ की भरपूर यात्रा ह्या वर्षी म्हणजे रिस्पॉन्स भरपूर आहे, व्यापाऱ्याचा असो जनतेचा असो.
जे मंदिर समितीनं जशा पद्धतीनं योजना आखलेली आहे त्या पद्धतीने शासन इथं तुम्हाला सहकार्य करते का?
बिलकुल करते दरवर्षी, आणि ह्या वर्षी त्याच्या दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी रिस्पॉन्स जास्ती आहे आणि सोयी सुविधा सगळ्या म्हणजे सगळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत आतापर्यंतच्या काळामध्ये.
यात्रेला दूरदूरून यात्रेकरू येत आहेत, व्यावसायिक येत आहेत.
बिलकुल.
अंदाजे किती भाविकांचा संख्या असणार आहे इथं, काय सांगता येईल काय?
आता अंदाजे रोजचा म्हणायला गेलं तर दर्शनासाठी मिनिमम 1 लाख पब्लिक एक दिवसाची, एका दिवसाची. आता रोजचा वेगळा वेगळा हळूहळू यात्रा वाढत गेली की लोकसंख्या वाढणारच दर्शनासाठी.
आवाज बहुजनांचा.